ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
तू क्या शाळेत तू त्यांना सांगितलं ना आंब्याच्या झाडाखाली या म्हणून.
हा काय रे? अरे त्यांना पैसे दिलेत, पैसे पार्सल आणायला.
अरे पार्सल हे हाताची गडी घालू घालू बघ ना कसला हात दुखायला लागला माझा.
चांगला मोठा खंबा मागवलाय, मोठा खंबा.
जायला खांबा मागवला. हे आले का काय रे? अरे आले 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 आले.
मग या हा, तिकडून जा, मी इकडून.
हा या या या. हा बसा बसा
बसा बसा.
ए साक्या सर तिकडे.
हा हा
सर तिकडे. बघा कशी सोय केली.
ए खोला लवकर, चला खोला खोला.
खोला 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 खोला.
या बघा. लय आवाज करू नका, आम्ही गपचीप मालकाच्या कपाटात आणली.
होय हा हा बघ.
हा, लय बुवा करू नका. हा हा, कसं आहे, मालक सारखा वास ठेवून होता आमच्यावर.
हा होय.
पण काय केलं आम्ही, हाय उंदरागत बारकाले चंगू मग.
हा
हो
मग आम्ही काय केलं,
हा आणि लय हुशार आहेत गाडी, लय हुशार.
आणली आणली.
लय हुशार, लय हुशार.
बरं जावा तुम्ही आता, आता तुम्ही जा.
जावा जावा जावा, तुमचं काम झालं. पैसे हे काय पैसे दिले होते की हे पार्सल कसलं आणे मग?
आमची मेहनत.
ए
अरे मग ह्याची मेहनतीचे पण पैसे द्यायचे का यांना?
हा ए अरे तुम्हाला कशाला पाहिजेत पैसे?
आपण ते
हा हा हा
तुम्ही ऐका, मी काल गेलतो एका लग्नाला.
लग्नाला.
हो लग्नाला, तिथे ना वधूवर सूचक मंडळ आलत.
हा
मी तुमच्यासाठी पोरी बघितल्यात, पोरी. हा
हा, मजा तुमची.
आपलं आता लग्न.
लग्न तुम्ही निघा आता.
तुम्ही निघा, तुम्ही निघा आता, निघा.
हा
बरं एक एक टोपट.
काय काय का आम्ही आमचं बघू, तुम्ही जावा.
काही नको, आमचं आम्ही बघतो. तुम्ही निघा. हा हा
तुमच्यासाठी पोरी बघणार आहे, जावा जावा.
नक्की का पुरी?
हा
नक्की हो
नक्की का?
नक्की नक्की नक्की. हा
नक्की
100%.
काळजी करू नका अजिबात,
100%.
ए चले चल चल संग्या.
100% जावा. हा.
लिहून ठेवा.
लिहून हा
अहो कशी ठेवणार ठेवणार.
हा बर जावा जावा.
जावा जावा जावा.
चाल गेली का रे?
ही पण लय बाराची आहेत, हा.
हा, बाराशे आहेत.
आपल्याला काही घेणं देणं नाही.
अरे चाप्टर आहेत, मालकाला लुबाडतात, मालकाला काय पत्ताच लागत नाही.
हा. त्याच्या आईला ही उष्टी तर नसेल ना?
कुठून काय का करतात ते काय आता काय माहिती, काय सांगा गोष्टी या गोष्टी, पण ही तर आणली ना पैशाने आपण.
जाऊ दे. हा, चाल, वत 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 त्यात वत.
ये. काय रे सख्या, तू वधूवर मंडळात कशासाठी गेला होता रे त्या चंगू मंगूंच्या बघायला?
वधूवर मंडळात आयला, त्याची एक वेगळीच गंमत आहे.
हा, कसली गंमत?
अरे ती मी पलीकडच्या गावाला गेलतो, तिकडं हे मोठा वधूवर सूचक मेळावा होता.
हा बर. हा बर.
हा हा बस, त्या वधूवर सूचक मंडळात असला तामझाम, हे एवढा मोठा मांडव टाकलेला, हे माणसं नुसती आणि गर्दीच गर्दी र, सगळे आपल्यासारखेच लोक.
हा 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 काय बोलतो? हा होय. हा हा
आईला बोललो बरं झालं ना, आपल्याच लायकीचे लोक आहेत. काय ते राव भाषण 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 भाषण.
काय बोलतो?
हा तिथं असा मुद्दा होता, ज्याचं लग्न जमत नाही ना त्यांच्यात काहीतरी कमतरता असते.
हा हा होय, काय बोलतो, असं पण असतो होय.
हा हा तर आहे ना, तुझ्यात पण काहीतरी मला कमतरता वाटते.
हा हम्म. ए बाबा, माझ्यात काय कमतरता आहे? काय काय बघ, हात पाय आहे, चेहरा आहे, सगळं काय आहे.
कमतरता आहे ना? काय? असं कसं चालेल?
मग
तुझ्या आतलं जे प्रेम आहे ना, आतलं प्रेम, ते तुला असं बाहेर आणावं लागल.
हा हा
ते प्रेम असं गुतत आहे, ते प्रेम असं तू बाहेर आणणार जरा, खुल्ल खुल्ल कर जरा.
खुल्लं कसं करायचं रे?
कसं काय खुल्ल करायचं म्हणजे?
हा
तू असा कुठं पण गेला, एखादी बाई माणूस दिसली, बाई माणूस दिसली, तिच्या जवळ जायचं, हा गोडी गोडीनं बोलायचं, तिच्याकडे बघायचं, त्याच्या ती बाई तुझ्याकडे पण बघल, त्यांच्याशी डोळ्यात डोळे घालून बोल.
हा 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 हा
आणि मग तेव्हा जेव्हा त्या बाईचा तुझ्या विश्वास बसेल ना, तेव्हा ती बाई तुला अशी मिठीत गेल का नाही अलगद, तेव्हा तुला प्रेमाचा खरा आस्वाद कळल.
काय बोलतो?
घे.
बाईकड जायचं, डोळ्यात डोळे घालायचे,
हा.
बाईला मिठीत घ्यायची, कुशीत घ्यायची. घड्या, तू बोलतोय ना ते खरंच आहे, काहीतरी तर कमतरता आहे माझ्यामध्ये.
तो घ्या नीट चाला, ओळखून नाही आलं पाहिजे आपण.
हा नीट चालतोय, अजिबात ओळखू नाही येत.
थांब, तुला मी काय सांगितलं कळलंय का?
हा तू सांगितलेलं मला कळलं.
हा
पहिलं बाईकडं बघायचं,
बघायचं,
नंतर बाईशी बोलायचं,
बोलायचं,
नंतर तिला मिठीत घ्यायचं.
घ्यायची, बरोबर आहे. तू आता ना सरळ तुझ्या घरी निघ, हा, नाही तर माझ्या घरी येशील.
मग तू कुठे चालला आता?
मी आता जरा उसाला आहे ना, पाणी देऊन येतो.
जा जा, उसाला पाणी देऊन ये. पहिलं बाईला बघायचं, नंतर मिठीत पकडायचं.
पहिलं बघायचं, नंतर बोलायचं, नंतर मिठी मारायची. बाई, पहिलं बघायचं, नंतर बोलायचं, नंतर मिठी मारायची. पहिलं बघायचं, नंतर गोड गोड बोलायचं, नंतर पकडायचं.
अयो, कोण आहे ग मुडद्या? गोळ्या उठ्या. अयो भाऊजी तुम्ही, अहो पर लाज कुठं लाज लाजा सोडली बे तुम्ही, पर लाज लाजा सोडली तुम्ही पण. हा? हा? वहिनीला वहिनीला धरताय मेल्या मुडद्या. अरे लाज लाजा सोडली, पर लाज लाजा सोडली. हं? वहिनीवर वाईट नजर तुझी. हं? तुझं डोळं खसाडलं, तुला मसनात नेऊन गाडला. हं? खरे कुठं फेडशन? उठ मुडद्या. हं? हं? तुझं डोळं खसाडलं. हं? तुझ्या घरी आया बहिणी आहेत का नाही? हं? अरे तुझा आज मुडदाच बसवते, इथं तुझी समाधी गाडते का नाही बघ. हं? कुठं खपलाय तो सख्या? हं? इथं बायकोच्या आबरू परस वेशीला टांगायची वेळ आली. हं? तुझे डोळे डोळे कुठं फुटलेत वय रे? हं? तुला बहिणी दिसाना काय?
वहिनी, दुखतंय. वहिनी, हात द्या ना.
हात देऊ? तसाच उलट तसाच तूच काडी लावते, तुझा जाळ होते मुडद्या. वागशील का?
माफ करा.
वागशील का? माफ करा.
चुकून झालं वहिनी मला.
चुकून झालं वय रे, नाहीतरी तुझी वाईटच नजर होती माझ्यावर मुडद्या.
नाही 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 नाही.
तुझं ना तुकडं तुकडं करून ना कुत्र्याला खायला घालते का नाही बघ. तो सख्या कुठं उलातलाय, त्याला तर येऊ देच, चांगला सांगते. मर तिथंच जाळ कुत्र्या.
आयला चेअरमन, हे तुक्याला चाटाळ दिसतंय आणि खालच्या पातळीतलं दिसतोय.
हा.
हा, काहीतरी दिसतंय त्याच. हा,
अरे लय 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 खाजाळ, लय आग, लय आग.
काहीतरी लोचा दिसतोय मला. हा, अरे त्या सख्याला तरी कळलं पाहिजे का नाही? त्याला पार्टी देतोय, दारू पाजतोय आणि घरी नेतोय. हा हा,
हे बघ पाटील, तुझं माझं किती वाकडं असून दे, पण गावात आपली इज्जत आहे.
बरोबर. मग
काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे.
हा, आणि मी म्हणतो ना, एकच गोष्ट आहे,
हा, काय?
नसबंदी करून टाकावी तुक्याची.
नसबंदी? छा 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 छा. नसबंदी करून पण काही उपयोग नाही.
हा.
माझ्या मित्रांनी नसबंदी केली होती, पण तरी त्यांना चार चार पोरं झाली.
का तुझ्या आईला योजना फसली म्हणायची.
नाही तर काय.
पण लक्षात ठेव पाटील, माझं डोकं पण लय शागिर्द आहे.
हा,
मी काय बंदोबस्त करतोय बघ.
मालक मालक, तिथं पण आणलंय, मडकं पण बसेल.
हा. हा.
लय भारी. तुझं काय रे वांग्या?
उदबाती आणल्यात, गुलाल आणलाय, बुक्का आणलाय आणि कापूस पण आणलाय.
कापूस? अरे कापूस कशाला?
बांबायला, कानात आणि नाकात.
कुठे?
हा, आणि बांबू मागवल्यात.
बर बर, मस्त लागली तयारी.
वा, चांगला बंदोबस्त केलाय तू.
हा कळलं का काय?
केलं केलं, तिरडी तिरडी, बरोबर आहे बरोबर आहे.
तिरडीच <laughs> तिरडीच एकदम.
हा हा हा,
आपली इज्जत आहे आपली गावात. हा?
ओ पाटील, अहो काय आणले माझ्या दारात तुम्ही?
<laughs> सख्या, तुझाच बंदोबस्त चाललाय बघ.
माझा बंदोबस्त? आपण झालं काय?
हा.
झालं काय? वर आम्हालाच विचारतोस? अरे तुला काय लाज लज्जा शरम काय आहे का नाही? हा, माझ्याकडे नोकरी करतोस, मी तुला पैसा पुरवतो. अरे लोक नावं ठेवतात ना तुला, त्याच्यामुळे माझी इज्जत जाते ना.
अहो पण त्याला तुम्हाला काय करायचंय? ती माझी बायको, मी आणि तो माझा मित्र तुक्या, आमचं आम्ही बघून घेऊ, तुम्ही इथून निघा पहिल्यांदा.
अरे सख्या, गावची इज्जत जाते, आमचं नाव जातंय.
ओ ती गावची इथं गेली तिकडे पेटली, तुम्ही इथून निघा बरं का, माझं डोकं फिरवू नका.
हा.
अरे काय माणूस आहे, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं.
चला चला निघा.
चला.
आयला, आमचं आम्ही घेऊ ना बघून, तुम्हाला काय पडलं एवढं? हा
काय झालं?
अगं बघ ना, या अख्खं गाव झालंय आपल्या दारात जमा. हा त्यांना काय करायचं, आपला घरगुती मामला आहे. हा
नाहीतर काय, बोंबलत बसायला लागलं, जे ते उठतंय तेच, जे ते उठतंय तेच चाललंय.
अगं झाली चुकी, काय झालं माहितीये का? तसं म्हणलं तर माझंच चुकलं.
नाही नाही थांबा, तुम्ही कुठे गेलते हो? हा
अगं आम्ही त्या झाडाखाली बसलो होतो, तुला माहितीये ना, थोडं पार्टी करत होतो. त्याला मी आपले चार शब्द सांगितले की बाबा तुझं लग्न जमत नाही तर लग्न जमवण्यासाठी काय करावं लागेल, कसं वागावं लागेल, असं त्याला सांगितलं. पण त्याने पेण्याच्या नादात त्यांना वेगळंच कान ऐकलं आणि गेलं ते मग आलं आपल्याच घराकडं. बरं जाऊ दे मरू दे, तू हात साफ करून घेतला ना चांगला,
चांगला हात साफ केला, असा तसा नाही.
आता जातो आणि चांगला तास अडतो त्याला. हा
तास साडतो ना, असा तसा नाही, चांगला झोडपा त्याला, मी पहिलं सांगते.
चांगला तास अडतो रे, चांगलं आहे ते पण बिघडलं ते. हा ह्या आईला ह्या रानात नाही, पलीकडच्या रानातच बघतो त्याला.
जावा.
आयला काय कुठं पाय पाणी धरायला गेलाय का मोटर चालू करायला गेला काय कळा नाही मला.
दारू पिऊन लय मोठी चुकी केली, आता तोंड दाखवायला जागा नाही राहिली. काय करून बसलो तेच काय कळना मला.
ए तुक्या, अरे काय झालं का? काय जीव बी द्यायला लागला काय?
सख्या, सख्या मला माफ कर, सख्या, सख्या मला माफ कर,
अरे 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 उठ उठ उठला का? अरे काय झालं काय?
सख्या माझी चुकी झाली सख्या,
अरे अरे कळतंय मला तुक्या, बघ तू काय तसला नाहीस
माझ्या मनात ती भावना नव्हती सख्या.
अजिबात नाही का. ती दारू प्याला आणि तू जरा बिघडल्यासारखा केला.
सख्या तू सांगितलं आणि ते घडलं सख्या.
अरे हो बाबा, मी काय साठी सांगितलं तुला, तुझ्या भल्यासाठी सांगितलं का नाही? लग्न जमत नाही तेव्हा मी कसं म्हणलं तुला, जरा चांगला वाग बाया माणसांशी, कोण ना कोणतरी तुला एखादं स्थळ आणून देईन. पण तुला का बारा बिघडल्यासारखंच केलं आणि केलं ते केलं, कुठं केलं? माझ्या घरी गेला. आता ती माझी बायको काशी, तिच्यात तसं काय नाही, ती बांगराडीच आहे, पण तुला काय यायला?
अरे सख्या चुकून झालं ते, मला दिसलं नाही ते.
अरे चुकून झालं, याच्या पुढे असं करू नको.
नाही नाही याच्या पुढे काय नाही होणार.
अख्ख्या गावात तुला तोंड दाखवाय जागा नाही राहिली. तू आता माझं ऐक, तुला मी काय करतो, तुला मी माळ घालायला ना नेतो बाहेर. हा, तिकडे तुला माळ घालतो, म्हणजे तुझी दारू सुटल आणि माझ्या माळाचं मी नंतर बघल. हा, चल. हा हा.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. धक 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 धक. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. भारी भारी.